दिनांक 29 मार्च राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी सातारा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली. तर दुसरीकडे दिनांक 30 मार्च रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाची पहिली यादी जाहीर झाली. या यादीत वर्ध्यातून अमर काळे, दिंडोरीतून भास्कर भगरे, बारामतीतून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे तसंच अहिल्यानगरमधून निलेश लंके यांच्या नावाची घोषणा झाली. पण satara हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असूनही या मतदारसंघात श्रीनिवास पाटलांनी माघार घेतल्याने उमेदवाराची घोषणा पवारांना करता आली नाही. त्यात मागच्या काही दिवसांआधी पवार स्वतः सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. पण आता साताऱ्यात काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाचीही लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांची सातारा लोकसभेसाठी चर्चा का आहे? पृथ्वीराज चव्हाण यांना पवार उमेदवारी देतील का? पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारांमध्ये राजकीय वैर आहे का? या मतदारसंघाचा इतिहास काय सांगतो? साताऱ्यात पृथ्वीराज चव्हाणांव्यतिरिक्त कोणाच्या नावाची चर्चा राष्ट्रवादी शरद पवार गटात होत आहे? या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशी पृथ्वीराज चव्हाणांची ओळख. पृथ्वीराज चव्हाण केंद्रात असताना पंतप्रधान कार्यालयात मंत्री होते. त्यानंतर त्यांना 2010 ते 2014 दरम्यान मुख्यमंत्री पद सुद्धा मिळालं. पण मागच्या काही काळापासून राज्याच्या राजकारणात ते अडगळीत पडलेत. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना पुन्हा एकदा केंद्राच्या राजकारणात जाण्याची संधी या लोकसभा निवडणुकीतून मिळणार असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. मुळात पृथ्वीराज चव्हाण दक्षिण कराड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. हा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे खासदार आहेत. पण वाढत्या वयामुळे त्यांनी दिनांक 29 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली. मुळात महाविकास आघाडीत सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे. पण 2019ला पवारांनी पृथ्वीराज चव्हाण लोकसभा लढवणार असतील तर आपण ही जागा सोडू अशी तयारी दाखवली होती. अशा आशयाच्या बातम्या देखील त्यावेळी माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यात पवारांकडे यावेळी सातारा लोकसभेसाठी तगडा उमेदवार नाही असं बोललं जातंय. त्यामुळे पुन्हा एकदा पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे आधी सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊ. सातारा लोकसभा मतदारसंघात वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, सातारा असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 1 आमदार, शिंदे गटाकडे 2, काँग्रेसकडे 1, भाजपकडे 1 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 1 आमदार आहे. त्यामुळे या मतदारसंघात तसं पाहायला गेलं तर महायुतीचं वर्चस्व अधिक आहे. अशात पवारांच्या उमेदवाराला लोकसभा जिंकण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवाराची मदत लागेल आणि ही मदत पुरवणारा एकमेव काँग्रेसचा आमदार म्हणजे पृथ्वीराज चव्हाण.
अशात शरद पवार उमेदवारांच्या शोधात आहेत. त्यात शरद पवारांनी दिनांक 28 मार्च रोजी साताऱ्यात दौरा करूनही कोणाचंच नाव फिक्स झालेलं नाही. त्याच दरम्यान पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाची जोरदार चर्चा झाली आणि पृथ्वीबाबांनीही शरद पवार यांनी आदेश दिल्यास आपण लढण्यास तयार असल्याचं स्पष्ट करून राजकीय धुरळा उडवला. तसंच सक्षम उमेदवार कोण हे शरद पवारच ठरवतील अशी मवाळ भूमिकाही पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली. दरम्यान satara दौऱ्यात शरद पवारांनी शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने आणि सत्यजित पाटील यांची नावं चर्चेत असल्याचं सांगत आम्ही यावर चर्चा करून उमेदवार देऊ असं पवार म्हणाले. तसंच त्यांनी साताऱ्यातून मला स्वतःला सुद्धा आग्रह होत असल्याचं सांगितलं. त्यामुळे येत्या काही दिवसात साताऱ्याचा निर्णय घेऊ असं पवार म्हणाले. मुळात पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाचं ट्विस्ट यासाठी आला, शरद पवार गटाला भिवंडीची जागा हवी आहे. ही जागा मविआत काँग्रेसकडे आहे. त्यामुळे काँग्रेसला साताऱ्याची जागा देऊन शरद पवार गट भिवंडीची जागा मागेल असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवत आहेत. त्यामुळे चव्हाणांच्या नावाची चर्चा आहे. आता पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांच्यात वाद काय आहे हे जाणून घेऊ. तसं तर चव्हाण आणि पवारांच्या वादाचे अनेक किस्से प्रसिद्ध आहेत, पण सगळ्यात जास्त चर्चेत आलेला किस्सा म्हणजे 1999च्या विधानसभा निवडणुकीचा. यावेळी काँग्रेसने पृथ्वीराज चव्हाणांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने श्रीनिवास पाटलांना कराड विधानसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. मुळात कराड म्हणजे चव्हाण आणि चव्हाण म्हणजे कराड असं समीकरण असतानाही श्रीनिवास पाटलांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केला होता, ज्यामुळे 1999 ते 2002 हा काळ पृथ्वीराज चव्हाणांचा काळ राजकीय विजनवासात गेला. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण दुखावले गेले आणि पवार विरुद्ध चव्हाण या संघर्षाची ठिणगी पडली. तसंच आता राष्ट्रवादीतील बंडाला शरद पवारांची धरसोड वृत्ती कारणीभूत असल्याचं सांगून पृथ्वीराज चव्हाणांनी पवारांवर टीकाही केली होती. इतकंच काय तर इंडिया आघाडीच्या मुंबईच्या बैठकीत स्वागतोत्सुक म्हणून ठाकरे गटातील आणि शरद पवारांच्या गटातील तसंच काँग्रेसच्या ashok chavan आणि बाळासाहेब थोरात या मोजक्या नेत्यांची छायाचित्र होती. मात्र माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना जाणून बुजून डावलण्यात आलं. इतकंच काय तर 2019 साली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यावर चव्हाणांना चांगलं खातं मिळेल अशी चर्चा असताना चव्हाणांना साईडलाईन करण्यात आलं. त्यामुळे पृथ्वीबाबा विरुद्ध पवार हा वाद संपुष्टात येईल असे संकेत या निवडणुकीत दिसू लागलेत. एकेकाळी ज्या श्रीनिवास पाटलांनी आपला पराभव केला होता त्या श्रीनिवास पाटलांऐवजी पर्यायी उमेदवार म्हणून पृथ्वीराज चव्हाण यावेळी तरी पवारांच्या सांगण्यावर निवडणूक लढवतील का हाही मोठा प्रश्न आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, पवार विरुद्ध चव्हाण हा वाद संपुष्टात येऊन पृथ्वीराज चव्हाण शरद पवारांचा आदेश पाळतील का आणि पवार satara लोकसभा मतदारसंघाची जागा पृथ्वीराज चव्हाणांना देतील का हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.